या भागामध्ये ढगाळ वातावरण बऱ्यापैकी होणार आहे आणि धुळीचा फटका जिंतूर परिसर असेल, हिंगोली परिसर असेल, येणाऱ्या 72 तासामध्ये म्हणण्यापेक्षा 3 दिवसामध्ये हा नक्की बसणार आहे. तर मित्रांनो, उर्वरित महाराष्ट्रामध्ये अचानक दुपारच्या वेळेला ढग दिसू लागतील पांढऱ्या कलरचे, जे मागच्या 2-3 दिवसापासून तुम्हाला सारखे दिसत आहेत, अशी कंडिशन मात्र होत राहील. पण इकडे पावसाचा अलर्ट कुठेच नाही आहे. तसेही या जिल्ह्यांची मी नावं घेतली आहेत, नागपूर वगैरे, यांनाही पावसाचा अलर्ट नाही आहे. मात्र स्थानिक वातावरण तयार होऊन हे 16-17 जानेवारीला वातावरण चांगलं बिघडण्याची शक्यता दिसते आहे. तर मित्रांनो, फ्लॅश कमी झाला आहे, परत वाढवतो मी थोडा. तर ही जी शक्यता आहे ही शक्यता वर्तवण्यात आहे मॉडेलकडनं आणि हे जे वातावरण आहे चालतंय, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, होईल चेक थोड्या वेळाने. तर अशी जी कंडिशन आहे होणार आहे. आणि हे 16-17ला का घडतंय, कारण की जे छत्तीसगड आहे, तेलंगणाचा जो भाग आहे आणि कोलकाता पटना जो भाग आहे, इकडल्या भागाकडनं WDचा संपर्क होतोय आणि हे वातावरण भंडारा गोंदिया मार्गे महाराष्ट्रातल्या पूर्व भागामध्ये प्रवेश करतंय. तसंही किरकोळ सरी, किरकोळ धुळीचा प्रादुर्भाव, किरकोळ वातावरण हे देखील बनत जाईल. मात्र एवढं काही वातावरण राज्याच्या भागामध्ये होणार नाही आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर आपण चॅनल ओपन करतो माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा आणि बघायला सुद्धा काही अडचण नाही आहे. थोडा धीर धरा, चॅनल ओपन होते माझ्या अकाउंटमध्ये, चालतंय. अकाउंटमध्ये चॅनल ओपन झालं आहे, तर आता तुमचे प्रश्न असतील ते बघू शकतो मी. चांदूर बाजार परिसरात विलास गोमसर वातावरण ढगाळ होणार आहे आणि तुर्तास पाऊस जरी नसला मात्र ढगाळ वातावरण, ढग जमा होणं, स्थानिक वातावरण तयार होणं अशी कंडिशन होणार आहे. संदीप घुगे सर, पाऊस पडला नाही, मी एवढंच सांगितलं आहे की पत्रावून पाणी वगळेल असा पाऊस आहे. सचिन खामकर सर म्हणतात कांदा झाकून ठेवला, पावसात भिजू दिला नाही, अशी कंडिशन आहे. काय होतंय, मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगतोय की जर गरमीची लेवल जर कमी असेल, गारवा हवेत असेल तर फक्त पत्रावून पाणी वगळेल अशी कंडिशन तुमच्या भागात राहते. त्यामुळं जी घटना घडते, ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टीला अगोदर त्याचे काही संकेत असतात, त्या संकेतावरती आपण जर चाललो तर <coughs> पावसाची जी कंडिशन असते ती देखील समजते आणि जो पाऊस पडणार आहे त्याची देखील तीव्रता आपल्याला समजते. तर मी तेच सांगितलं की बऱ्याच भागामध्ये पत्रावून पाणी वगळेल एवढीच कंडिशन आहे आणि मोजक्या भागामध्ये पाऊस थोडा बरा पडण्याची शक्यता आहे.